सगळ्यात पहिले एक शेंगदाणे थोडे भाजून घेतलेत. इथे धने आहेत, लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि जिरं. आणि इकडे आपले पीठ आहे जे थालीपीठसाठी लागणार आहे.
या साईडला बघा किती मस्तपैकी आपले हे थालीपीठ रेडी झालेले आहेत.
मस्त गरम गरम छानपैकी मस्त थालीपीठ झालेले आहेत रेडी.
एक नंबर छान झालेत. वरून पांढरे तीळ घातलेत ना तर आणखी मस्त वाटते बघा.
मस्त वाटतं ते बघा.
आईने घेतले शेवग्याच्या पालाची भाजी.
पाणी.
तर आई आपल्याला रेसिपी करून दाखवणार आहे आज.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात प्रथम तुम्हाला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. जन्माष्टमीनिमित्त आमच्या घरी आज भाजी बनते, शेवग्याच्या पाल्याची भाजी. आई दाखवणार आहेत रेसिपी आणि मी दाखवणार आहे थालीपीठ ज्वारीचं. तर आजच्या ब्लॉगमध्ये तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे, थालीपीठ आणि शेवग्याच्या पाल्याची भाजी. काय म्हणताय आई?
नमस्कार.
नमस्कार. तर इकडे आईने भाजी बघा साफ केले शेवग्याच्या पाल्याची. गावाला किती भेटते ना आई?
गावाला काय भरपूर, इकडं विकत आणायला लागतं.
ही आता वीस वीस रुपयाची जुडी होती. तर आजच्या दिवशी खायची असते ना ही भाजी.
हम्म. खायचे असतं हो.
तर आई बोलली रेसिपी दाखवणार आहेत, शेअर करणार आहेत तुम्हाला.
ते आता हं. आता हे मी निवडून घेतले.
हां, आता धुवून आपण मग कापून घ्यायची ना.
ते आता बारीक करून नंतर धुवून कापून घ्यायचे.
साहित्य काय काय लागणार ते आई तुम्हाला सांगतील नंतर.
नमस्कार.
हां, इकडे आमचा पदू दादा हाय कर, हाय.
तर इकडे बघताय आईने घेतले शेवग्याच्या पालाची भाजी.
पाणी.
तर आई आपल्याला रेसिपी करून दाखवणार आहे आज.
हां.
तर ती काय काय प्रोसेस आहे रेसिपीची ती दाखवणार पुढे पुढे आपल्याला. ती ही पूर्ण भा ही केले त्याने भाजी चिरून वगैरे धुवून वगैरे स्वच्छ केले.
आता हे धुवून चिरून घेतलेली भाजी आहे. घेतलेली आहे. खोबरा घेतला त्याच्यासाठी, मिरची आहे दोन आणि लसूण थोडी, एक कांदा आहे.
खोबरं आहे, मिरची आणि लसूण आहेत आणि कांदा. ओके,
आता तेल टाकून घेतलं आहे आतमध्ये.
तेल मस्त कढलं आहे. तर आता एक टाकते, मिरच्या टाकते,
आता लसूणच्या टाकलं घेतलं मी.
लसूण ॲड केले. आता मस्त कांद्याला कलर आला ना की आपण पुढचे मिरच्या ॲड करू, खोबरा वगैरे. आणि ह्या साईडला बघते आपण भाजी टाकतोय त्याच्यामध्ये कांद्याला मस्त कलर आलेला. आणि ही भाजी सेम आहे ना मेथीची भाजी, सेम तशीच लागते आणि खूप पौष्टिक असते भाजी.
मेथीची भाजी सांगते.
किसलेला खोबरा आहे तो पण टाकायचा आहे याच्यामध्ये.
आता थोडा ह्याच्यामध्ये मीठ घालून घेत आहे.
एकदम साधी सिंपल रेसिपी एकदम.
साधी सिंपल ही भाजी आहे, ती मेथीची भाजी सारखीच खायला लागते. बनवून बघा.
मीठ वगैरे टाकून झालेलं आहे भाजीमध्ये. तर झाकून झाकण मारायचं आहे याच्यामध्ये.
तर झाकण टाकून आता नंतर वाचून होऊन होऊन जाईल.
पंधरा मिनिटं होऊन जाईल नाही? मस्त छान झाली भाजी ना एकदम.
साधी सिंपल आहे.
नाही करते गावी रेसिपी ही गोकुळाष्टमीच्या दिवशी खास करून. तर इकडे पाहता ह्या टायमाला आलेली ती, तर बोलली करूया आपण.
तर मंडळी, आईने तुम्हाला शेवग्याच्या पाल्याची भाजी दाखवली. आता मी तुम्हाला दाखवणार आहे थालीपीठ. तर साहित्य बघा इथे रेडी केलं आहे. काय काय घेणार आहे मी थालीपीठसाठी. सगळ्यात पहिले एक शेंगदाणे थोडे भाजून घेतलेत. इथे धने आहेत, लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि जिरं. हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बाकी साहित्य आहे इकडे कांद्याची पात कापून घेतले, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कांदा घेतला आहे बारीक चिरून. आणि इकडे आपलं पीठ आहे जे थालीपीठसाठी लागणार आहे. हे ज्वारीचं पीठ घेतले, इथे बेसन घेतले थोडं, इथे गव्हाचं पीठ आहे, थोडं तांदळाचं आणि थोडं नाचणीचं. असे हे सगळे पीठ एकत्र करून आपण थालीपीठ बनवणार आहोत. मिरच्या, शेंगदाणे आणि हे जिरं थोडं थोडंसं मिक्सरला आपण जाडसर वाटून घेऊ. ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ आहे. आपण बाजरीचं पीठ पण ह्याच्यामध्ये घेऊ शकतो. बाजरीचं पिठाचं पण खूप छान थालीपीठ बनतात. आपल्या आवडीनुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. थोडं हे गव्हाचं घेतलं आहे चिकटपणा येण्यासाठी थोडा, आणि हे थोडं तांदळाचं खुसखुशीतपणा येण्यासाठी, आणि हे थोडं हे थोडं घेतलं आहे बेसन. आता ह्याच्यामध्ये हे आपण कांदा मिक्स करणार आहोत. पूर्ण कांदा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही कांद्याची पात थोडी आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर बऱ्यापैकी घ्यायची कोथिंबीर. कोथिंबीरचा सुगंध खूप छान लागतो थालीपीठमध्ये. आणि हे आपण वाटून घेतलं ते साहित्य. हळद अर्धा चमचा आणि धना पावडर. आणि आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. दोन चमच तेल घालायचं आहे. आता हे सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं.
थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. एकदम पण पाणी नाही घालायचं, नाही तर पातळ होईल. थोडं थोडं घालून आपण मिक्स करून घ्यायचं. मळताना मस्त सुगंध सुटला आहे थालीपीठचा. ते आपण जे वाटण वाटलं होतं ना त्याचा सुगंध येतो आहे छान.
आणि हे खूप पौष्टिक आहे खऱ्या अर्थाने म्हटलं तर, म्हणजे घरात लहान मुलं म्हणा किंवा वयस्कर माणसं असतात, आपण पौष्टिक ह्या गोष्टी खायला पाहिजेत.
हो हो हो
तर आपल्या काही जुन्या पारंपरिक रेसिपी आहेत ना, तर त्या लोकांनी ज्या बनवल्यात किंवा परिचित झाल्या सगळ्यांच्या, तर त्याच्या मागे पण बऱ्याच काही गोष्टी असतात. म्हणजे आपल्याला थंडीतून म्हणा, जेव्हा काही कोणी आजारी वगैरे असेल, एरवी कधीही म्हणा, हे खूप चांगलं असतं.
हो पिठलं.
पिठलं म्हणा, आपण खूप जुन्या जुन्या काही रेसिपी आहेत ना पारंपरिक आपल्या महाराष्ट्रातल्या, त्यातल्या त्याच्या मागे खूप काही गोष्टी आहेत.
हो, हे आपण ज्वारीचं घेतलं पण बाजरीचं पण थालीपीठ खूप भारी लागतं.
हो ना.
हो, खूप मस्त लागतं बाजरीचं.
तर कोणाकोणाचं फेवरेट आहे थालीपीठ नक्की सांगा. आणि आजकाल बऱ्याच हॉटेलमध्ये पण थालीपीठ वगैरे मिळतं, जे मराठमोळे हॉटेल असतात तिथे मिळतं शक्यतो करून. आपण एक नाश्त्यासाठी पण वापरू शकतो आणि प्रवासामध्ये कुठे गेलो तर, आणि टिकतो पण.
हो, दही बरोबर. प हा थालीपीठ आणि दही एक नंबर लागतो.
हां, ट्रेनचा प्रवास समजा आहे लांबचा किंवा आपण एस टीने कुठे गावी गेलो लांब जाणार असू तर थालीपीठ हे खूप छान ऑप्शन आहे, म्हणजे कुठे न्यायला प्रवासात वगैरे.
थोडं थोडं पाणी, ग्लासभर पाणी घेतलं आहे, थोडं लागलं आहे मला.
थोडं थोडं ॲड करत जायचं.
आपण कसं भाकरीला पीठ मळतो ना त्या त्याप्रमाणेच आपल्याला हे करायचं आहे.
बरं. तर या साईडला बघाल ना, आता मस्त लगदा तयार झाला चांगला मळून. आणि हा असा टेस्ट करून बघितला ना, एक नंबर झाला. म्हणजे थोडासा डांगरसारखा थोडं थोडं टेस्ट लागते याची. तर इकडे बघा, आता वर्षाने घेतले खाली दुधाची पिशवी. तुम्ही इथे एक सुती कापड घेऊ शकता, रुमाल वगैरे असा, जो थोडासा काय बोलतात त्याला, रेशमी टाईपचा असेल, तो चिकटणार नाही.
कापड घेऊ शकता. हां हां हो हो,
थोडंसं पाणी लावायचं हाताला आणि असं थापून घ्यायचं आहे.
कपड्याचं असलं तरी पण चालेल.
हां, आणि हे तुम्हाला किती मोठं हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही करू शकता.
कापड.
आता आपल्याला छोटे छोटे चांगले वाटतात असे.
हां, होल पाडू.
अच्छा, होल पण पाडायचे.
हां, म्हणजे चांगलं हे होतं ते.
अच्छा, तर पाणी लावलं तर चांगलं निघतं, चिकट नाही, चिकटत नाही.
चिंता. हां, नाही,
हे बघा, हे छोटे छोटे खूप मस्त लागतात असे. इकडे तव्यावर आपण नॉनस्टिक तवा आहे, वरून अशी तेलाची थोडी थोडी धार सोडायची.
नॉनस्टिक तवा आहे.
मस्त.
वरून तीळ ॲड केले आणि एका साईडने खालून असे शेकल्यावरती परतून घ्यायचे. खालच्या साईडला बघ किती मस्त कलर आलाय आणि खुसखुशीत मस्त बनतात.
असे सगळे आपण आता करून घेऊया.
असे करून घ्या पटापट, एक नंबर लागतात.
हां, पटापट.
तुम्ही ही रेसिपी नक्की करा घरी, घरातले खुश होणार, एवढी भारी लागते.
हो, खूप छान लागतात. बाजरीची पण नक्की छान करून बघा, सेम असंच बाजरीचं पीठ घेऊन.
हम्म, हम्म.
आजकाल थालीपीठ रेडीमेड पण पीठ मिळतं बाहेर मार्केटमध्ये.
हम्म, रेडीमेड मिळतं, पण घरी करतो त्याला मजा वेगळीच असते.
हो, रेडीमेड. मजा वेगळी असते, बरोबर.
फ्रेश असते ना सगळे एकदम.
हो. इकडे आईने बनवले भाजी, आपल्या शेवग्याच्या पाल्याची भाजी.
आई आईच्या आजची ही शेवग्याच्या पाल्याची भाजी, कोवळ्या पाल्याची.
हां, आणि हे थालीपीठ आपण बनवले.
या साईडला बघा किती मस्तपैकी आपले हे थालीपीठ रेडी झालेले आहेत.
मस्त गरम गरम छानपैकी मस्त थालीपीठ झालेले आहेत रेडी.
एक नंबर छान झालेत. वरून पांढरे तीळ घातलेत ना तर आणखी मस्त वाटते बघा.
मस्त वाटतं ते बघा. गरम आहेत, गरम आहेत.
खुसखुशीत आहेत एकदम. टेस्ट करून पण बघितले आणि मुलांना खूप आवडले. तर तुम्ही सुद्धा असे हे थालीपीठ नक्की करून बघा घरी आणि नक्की कमेंट करून सांगा कसे बनलेत. आणि तुमची काही रेसिपी वेगळी असेल, काहीतरी थोडीशी पद्धत काकांची वेगळी असते, तर ते पण सांगा.
हो,
आम्ही ते नक्की नेक्स्ट टाइम आमच्या घरी पण तसं करायचा प्रयत्न नक्की करू आम्ही. आणि निमित्त आहे कृष्ण जन्माष्टमी, तर गावाला आमच्याकडे गाव देवळामध्ये जागरण असतं, उत्सव असतो आणि दुसऱ्या दिवशी मग दहीहंडी उत्सव, खूप मजा असते.
ते आमच्या. हो, जागरण असतं, उत्सव असतो. हो, दहीहंडी रात्री दहीहंडी फोडतात.
आम्ही यावेळेस प्लॅनिंग केलेलं जायचं, पण काही कारणास्तव नाही जमलं.
जायचं. हो,
तर आपला जुना व्हिडिओ आहे खूप, आता तुम्ही बघू शकतात, नाहीतर पुढच्या वर्षी बघूया.
नक्कीच.
तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि नक्की करून बघा तुम्ही. वाव,
मस्त लागते.
भाजी पण मस्त लागते आणि ह्याचा कॉम्बिनेशन आहे ना एक नंबर आहे. कसा? तर या साईडला बघताय जन्माष्टमी निमित्त अशा प्रकारचा हा ताट आहे.
मम्मीची रेसिपी आवडत असेल तर लाईक करा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला रेसिपीचा? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ना प्रज्ञा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.